ओम दुर्गाय नमः. अध्याय 7वा. चंड व मुंड दैत्याचा वध. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम मेदा म्हणाले सुरथाला, मानुनी शुंभाच्या आज्ञेला, चंडमुंडादी दैत्यमेळा झाला अधीर कार्यासी, करण्या देवी ते बंदिवान, निज आयुधे सज्ज करून, सवे चतुरंग सेना घेऊन, केले प्रस्थान दोघांनी, महागर्जना करीत थोर, पातले गिरिराज हिमालयावर, तेथ सुवर्णमय उंच शिखरावर, तिये लागी पाहिले, ती सिंह पृष्ठी आसनस्थ होती मंद हास्य करीत, तै असुरगण समस्त तिच्या निकट ठाकले, आणि तियेला धरण्यासाठी युद्ध निश्चय करुणी चित्ती, कोणी शरचाप घेतले हाती, कोणी उपसले खडगाते, मग ते सर्व मिळून गेले तियेवर चाल करून. तेने अंबिका मनोमन अति संतप्त झाले, त्या कारणे तिचे वदन झाले पूर्णता कृष्णवर्ण, भालप्रदेशी विस्तीर्ण, भ्रुकुटी वक्र झाल्या, त्यातून भीषण मुख असलेली, हाती खडगपाश घेतलेली, झपाट्याने प्रकट झाली काली नामक देवता. विचित्र खटवांग हाती, व्याघ्र चर्म अंगावरती, नरमुंडाची माला कंठी, विकट रूपे पातली, शुष्क मांस शरीरावर, मुख विक्राळ भेसूर, त्यातून लंब जीवा बाहेर वाटत होती भयावह, नयन गंभीर आकसलेले, क्रोधे आरक्त होते झाले. तिने कर्कश गर्जन केले, दणाणल्या दशदिशा, ती वैर्यांते आक्रमित, महादैत्यांचा निष्पात करीत, तीव्र वेगाने तुटून पडत, भक्षू लागली तयांना. देवी पार्श्वरक्षक वीरांस, अंकुशधारी माहुतांस, घंटा योद्ध्यांसह मतगंजास टाकू लागली मुखात, अश्वसारथी शूरांसमेत, अनेक रथांते तोंडात, दाडांनी भयंकर रगडीत चूर्ण करू लागली. ती कोणाचे केस धरून, ग्रीवा आवळून, चरणी दडपून, कोणा छातीने धडक देऊन ठार मारू लागली. असुरांचे अस्त्रे शस्त्रे भीषण मुखामाजी पकडून क्रोधावेगे छिन्न भिन्न करू लागली दातांनी. अशा प्रकारे प्रताप दावून कालिकेने दुष्ट बलवान ती दैत्यसेना महान तोरे भरडून टाकली. कित्येकांते भक्षण करून, कित्येकांते ताडन करून, कित्येकांते खडगे विदारून यमसदनी धाडले. कित्येकांते खटवांगे मारून, तीक्ष्ण दातांनी घायाळ करून, कित्येकांते झोडपून मृत्युमुखी लोटले.
अशा प्रकारे बलसंपन्न असुरदल ते विस्तीर्ण भस्मीभूत झाले पाहून क्रोध आला चंडाते. तो भयंकर कालिते लक्षुने मुखे महागर्जना करून अति तोरेने गेला धावून प्राण हराया तियेचे. ते मुंडे शरवर्षाव करून आणि हजारो चक्रे सोडून टाकले पुरते झाकाळून. त्या भेसूर नेत्र देवीला ती चक्रे असंख्यात तिये मुखी प्रवेश करीत सहजी होऊ लागली गुप्त, अस्तित्वहीन झाली. तदी भानुबिंबे प्रज्वलित कृष्ण मेघाच्या उदरात वेगे होत आहेत लुप्त, भासत होते सकलांना तोच विक्राळ जियेचे वदन. दंत प्रभेस्तव पाहणे कठीण. ती क्रोधित काली भीषण हास्य करू लागली. तिने मुखे हंकार करून आणि प्रचंड खडग उपसून त्वेषे चंडाचे केश धरून शिर छेदले तयाचे. तो गतप्राण झाला पाहून केले मुंडाने आक्रमण. ते खडगे प्रहार करून वधियेले त्यालाही. त्या दोघांचा निष्पात झाला. भये व्यापला दैत्यमेळा आगतिक होऊनी त्या वेळेला केले पलायन दशदिशी. मग चंडमुंडाच्या मस्तकांसी घेऊन पातली चंडिकेपासी करुणी विकट हास्यासी काय वदली कालिका. चंडमुंड पशु महान त्या ते समर यज्ञी बळी देऊन त्यांचे मस्तके उपहार म्हणून करीते अर्पण तुझ लागी. आता शुंभ निशुंभाते मारून करी उर्वरित कार्य पूर्ण. देवादिकांते सुखी करून देई अभय विश्वाते. मेधा म्हणाले सुरथाला महादैत्यांचा विनाश झाला. तेने भगवती चंडिकेला वाटला परमसंतोष. मग वदली मधुर वचन, तू चंडमुंडा ते आणिले मारून म्हणून जगती चामुंडा म्हणून अतिप्रख्यात होशील. ओम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यांमधील चंडमुंडवध नावाचा सातवा अध्याय पूर्ण झाला.